दिवाळीचा फराळ कितीही बनवा, पण या रेसिपीशिवाय सगळा फराळ हा अधुरा आहे. 1 कप मैद्यामध्ये जिरं, ओवा, कलोंजी, वाटलेली मिरपूड, चवीनुसार मीठ, 2 चमचे तूप टाकायचं, चोळून घ्यायचं. थोडं थोडं पाणी टाकून पीठ चुरून घ्यायचं आणि 10 मिनटं भिजत ठेवायचं. तोपर्यंत कॉर्नफ्लॉवर आणि तूप टाकून पेस्ट बनवून घ्यायची आणि पोळी जेवढी पातळ होईल ना तेवढी पातळ लाटून घ्यायची. त्यावर कॉर्नफ्लॉवरची पेस्ट फिरवायची आणि कोरडा मैदा फिरवायचा आणि एकावर एक अशा पद्धतीने घड्या टाकून घ्यायच्या. प्रत्येक घडीच्या वेळेस कॉर्नफ्लॉवरची पेस्ट आणि कोरडा मैदा जरूर टाका आणि त्याची पोळी थोडी जाडसर अशी लाटून घ्यायची. त्यानंतर तेल गरम झाल्यावर तळून घ्यायचं. तर पाहू शकता, मोजता येणार नाही इतके पदरं असे त्याला सुटलेले आहेत. आहे की नाही? याशिवाय सगळा फराळ हा अधुरा. चवीला म्हणसाल तर एक नंबर लागते. आवाजी आहे का, किती कुरकुरीत झालेले आहेत. घरच्या घरी महिनाभर टिकणारी खस्ता तुम्ही घरीच बनवू शकता. कशी वाटली कमेंट्स करा. तुम्हाला माहीत आहे का, या अगोदर ही रेसिपी मला जमलीच नव्हती, पण यावेळेस परफेक्ट जमली. 1 कप मैद्यामध्ये अर्धा चम्मच बेकिंग पावडर, पाव चम्मच बेकिंग सोडा आणि 1/4 तूप टाकून सगळ्या मैद्याला चोळून घ्यायचं. त्यानंतर जेवढं तूप होतं तेवढंच दूध टाकायचं आणि पीठ फक्त गोळा करून घ्यायचं हलक्या हाताने. त्यामध्ये लेअर हे तसेच राहिले पाहिजे. आता 20 मिनिटासाठी झाकून ठेवायचं. पाक बनवण्यासाठी 1 कप साखर, अर्धा कप पाणी, वेलचीची पावडर, ऑरेंज कलर आणि 2-4 दाणे लिंबू सत्व जरूर टाका, त्यामुळे शाईनही खूप छान येते. आता 20 मिनटं पीठ भिजल्यानंतर बालुशाहीही बनवायला घ्यायची. हे पहा, अशा पद्धतीने तुम्ही लहान मोठी हव्या त्या आकाराने बनवून घेऊ शकता. हलकंसं तेल गरम झाल्यानंतर तयार बालुशाही त्यामध्ये सोडायची आणि जोपर्यंत वर येत नाही ना तोपर्यंत बालुशाहीला हात नाही लावायचा. वर आल्यानंतर उलटपुलट करून थोडी लालसर होईपर्यंत बारीक ते मीडियम गॅसवर बालुशाही तळून घ्यायची. साईजला दुप्पट फुलली आणि पदरही पहा खूप छान असे त्याला सुटलेले आहेत. एक तारी पाकामध्ये 20 मिनटं ही बालुशाही उलटपुलट करून राहू द्यायची आणि त्यानंतर आतमध्ये पहा एकदम रसरशीत बालुशाही ही तयार झाली. कशी वाटली कमेंट्स करा. काय होईल जर अर्ध्या कप पाण्यामध्ये त्याच्या अर्ध तेल टाकून घेतलं आणि त्यामध्ये अर्धा चमच पापडखार, पाव चमच मीठ टाकून लगातार 2 मिनटं फिरवलं तर अशा पद्धतीचं पाणी बनून तयार होते. त्यामध्ये 1 कप बेसन पीठ टाकायचं, ओवा टाकायचं, मिरे टाकायचे आणि लगातार 5 मिनटं एकाच डायरेक्शनमध्ये हे फिरवून घ्यायचं. तर एकदम हलकं थोडं पांढरटसर बॅटर बनून तयार होते. आता हे पायपिंग बॅगमध्ये भरायचं आणि तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये चकरी अशा पद्धतीने बनवून घ्यायची आहे. तळताना गॅसची फ्लेम बारीक ते मीडियम ठेवायची, म्हणजे एकदम खरपूस असं घरच्या घरी राजस्थान आणि गुजरातची प्रसिद्ध गाठिया बनून तयार होते. आणि कितीही दिवस घरात राहिला ना तरी नरम पडत नाही. पण मला जमलं की नाही कमेंट्स करायला मात्र विसरू नका. चव म्हणसाल तर एक नंबर लागते.
दिवाळी आहे आणि काजू कतली होणार नाही असं तर होणारच नाही. 1 कप काजू मिक्सरमधून फिरून घेतले. आता एवढे बारीक आहेत तर चाळण्याची आवश्यकता नाही. 1 कप काजूसाठी अर्धा कप साखर, पाव कप पाणी, वेलचीची पावडर, 1 चमचा तूप टाकलं. आता साखर विरघळेपर्यंतच होऊ द्यायचं. त्यानंतर काजूची पावडर टाकून घ्यायची, छान असं मिक्स करायचं. आता जोपर्यंत घट्ट होत नाही ना, कढईला सोडत नाही तोपर्यंत याला लगातार फिरवत राहायचं. हे पहा, अशा पद्धतीने झाल्यानंतर पॉलिथिनवर टाकून घेतलं आणि त्याला छान असं चुरून घेतलं, म्हणजे सगळं असं एकजीव झालेलं असलं पाहिजे. त्यानंतर त्याची अशा पद्धतीने पोळीही लाटून घ्यायची, थोडी जाडसर. त्यानंतर असेल तर चांदीचा वर्क लावा, नसेल तर नाही लावला तरी चालेल. आणि काजू कतलीसारखं कट करून घ्या. हे पहा, अशा पद्धतीने आहे की नाही, किती सोपी अशी रेसिपी आणि एक नंबर अशी ही काजू कतली झालेली आहे. फक्त 1 कप याच्यामध्ये 250 रुपयाची काजू कतली घरच्या.